सर्वांना माझा नमस्कार. मी कुवारी रजनीगंधा राजाराम बाणखेले, राजाराम बानखेल्यांची मुलगी. आज मी नगराध्यक्षपदाची अधिकृत महाविकास आघाडीची उमेदवार आहे. आज आमचा प्रचार हा प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक तीनमध्ये झाला. या ठिकाणी आम्ही खूप साऱ्या लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यामध्येच आम्हाला भरपूर लोकांची समस्या जाणून घ्यायलाही संधी भेटली. त्यामध्ये त्यांच्या मेन समस्या होत्या ड्रेनेजच्या आणि कच्च्या रस्त्याचा. तर अ, मी असं सांगेल की फक्त करू करू, होईल होईल असं म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की माझ्याकडे अंडरग्राऊंड ड्रेनेज ज्याला त्याच्यामध्ये अ, खूप सारं प्लॅनिंग करावंच लागेल, पण ही एक संकल्पना मी इथे राबवू शकते असं मी ह्या प्रभागातल्या लोकांना सांगू इच्छिते. हा सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. म्हणजे माझ्या बाबांनी जे आज तागायत चाळीस ते बेचाळीस वर्ष लोकांमध्ये घालवली आहेत, त्यांचं सगळ्यांचं प्रेम मला हे खूप भेटत आहे. मला सगळे खूप welcome करत आहेत, खूप मानसन्मान देत आहेत. अगदी चहा सोडून मला कुणी बाहेर पाठवतच नाही आहे. त्याच्यामुळे प्रचार तर खूप चांगला आहे. माझा विश्वास आहे की मंचरची जनता ही सुशिक्षित उमेदवारालाच निवडून देईल. सुशिक्षित आणि प्रामाणिक मी सांगू इच्छिते, ह्या उमेदवारालाच निवडून देईल. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.